आपण ऐकत आहात प्राईम मिनिस्टर Attacked. लेखक Sanjay Sonawani, आवाज Sanket Mhatre. पंतप्रधानांच्या जीवाला धोका, हे भयंकर आहे. माय गॉड! एसीत बसलेला असूनही घाम फुटलेला पंतप्रधानांच्या सुरक्षा व्यवस्थेचा हेड अमोल राय उद्गारला. त्याच्यासमोर त्याचे दोन मुख्य सहाय्यक आणि भारतीय हेर संस्था रॉचा अबुधाबीतील अचानकच धावत आलेला एजंट सलमान कुरेशी उभे होते. त्यांच्या चेहऱ्यावर तणाव होता. रायची प्रतिक्रिया त्यांना अपेक्षितच होती. गोष्ट होतीच तशी भयंकर. काहीतरीच काय, आपली सुरक्षा व्यवस्था अभेद्य आहे. हे पंतप्रधानांच्या जीवाला येथे धोका होणे शक्यच नाही, राय उद्गारला. लष्कर ए तोयबाचे पथक येथे उतरले. येथल्या काही पाक धार्जिण्या शेखांनी त्यांना 10 अब्ज डॉलर्सची मदत दिली आहे. ही अत्यंत विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेली माहिती आहे. आपल्याकडे वेळ कमी आहे. ते घातपातासाठी कोणता मार्ग वापरतील हे आपल्याला अजून समजलेले नाही. पण कट शिजला आहे. दहशतवादी येथे आले आहेत ही खबर पक्की आहे. कुरेशी घाईनं म्हणाला, ही माहिती कितपत ऑथेंटिक आहे? 100% मिस्टर राय. रायने आपल्या सहकाऱ्यांकडे पाहिले आणि ओरडला, सिक्युरिटी अजून टाईट करा. कोणतीही संशयास्पद गोष्ट दिसली तर ताबडतोब रोखा. जा, मीही आलोच. त्याचे दोघे सहाय्यक ताबडतोब बाहेर धावले. राय पुटपुटला, आपल्या पंतप्रधानांच्या जीवाला धोका होऊ शकतो याची कल्पना रॉला होतीच. काश्मीर बाबतचा निर्णय इस्लामी राष्ट्रांना आवडणार नाही याचीही जाणीव खुद्द पंतप्रधानांना आहे. पण येथे तर त्यांच्या स्वागतासाठी पायघड्या अंथरलेल्या आहेत. अरबांनी काश्मीरमध्ये आता उद्योग उभारायला पुढे यावे असं आव्हानही केलंय पंतप्रधानांनी. पण यात काही काळेबेरे तर नसेल? मला वाटतं. राय पुढे काय बोलावे हे न सुचून थांबला. राजकीय बाबींशी आपला संबंध नाही. येथे पंतप्रधानांची हत्या करायचा कट घाईनं शिजलाय, अबुधाबीतच. या माहितीत कसलीही चूक नाही. लष्कर ए तोयबाच्या हल्लेखोरांना येथल्याच काही धनाढ्यांनी पैसे पुरवल्याची माहिती आमच्या हाती केवळ एका तासापूर्वी लागली आहे. बातमी खरी आहे, पण हल्ला कसा आणि कोठे केला जाणार आहे हे मात्र माहीत नाही. लष्कर ए तोयबाचे कोण टेररिस्ट अरब अमिरात घुसलेत तेही आपल्याला माहीत नाही. आणि पुढचे 2 दिवस भरगच्च कार्यक्रम आहेत पंतप्रधानांचे. कोठे काय होईल हे समजणार कसं? आणि आमचा शोध चालू असला तरी इतक्या कमी वेळात त्यांना शोधणं कसं शक्य आहे? कुरेशी हताश स्वरात म्हणाला. इथे आपले किती एजंट आहेत? रायनं.
Sample complete. Ready to continue?